नमस्कार मित्रांनो, स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या जीवन, विचार व कार्याचा प्रचार प्रसार करण्याच्या हेतूने आम्ही 28 मे 2025 रोजी वीर सावरकर मिशनची स्थापना केली. या संस्थेच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक सावरकर प्रेमी व इतिहास अभ्यासकापर्यंत सावरकरांचे चरित्र पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. या ज्ञानप्रसार मोहिमेचा प्रारंभ आजपासून होत आहे. आजची गोष्ट म्हणजे सावरकरांचा जन्म आणि समकालीन घटना. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की 28 मे 1883 रोजी स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांचा जन्म नाशिकजवळील भगूर या गावी झाला. परंतु इतिहासाचा अभ्यास केला तर आपल्याला सावरकरांच्या जन्माबद्दल एक विलक्षण योगायोग दिसून येईल. तो म्हणजे 1883 याच वर्षी भारतीय इतिहासातील दोन महापुरुष या भारतभूमीला सोडून गेले. पहिले म्हणजे आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके, तर दुसरे म्हणजे भारताच्या सामाजिक धार्मिक सुधारणा चळवळीतील पितामह स्वामी दयानंद सरस्वती. या घटना बघितल्या तर त्यांचा क्रम असा आहे. फेब्रुवारीमध्ये आद्य क्रांतिकारकांचा मृत्यू होतो, मे महिन्यामध्ये सावरकरांचा जन्म आणि ऑक्टोबरमध्ये स्वामी दयानंदांचा मृत्यू होतो. आणि जणू हे दोन्ही महापुरुष जाता जाता सावरकरांना आपले कार्य पुढे सुरू ठेवण्याचा आशीर्वादच देऊन जातात आणि पुढे सावरकरसुद्धा क्रांतिकार्य व सामाजिक धार्मिक सुधारणा कार्य करतात. आता या घटनेला परमात्म्याची योजना म्हणावी की योगायोग, काही कळत नाही. पण इतिहासात अशा अनेक घटना आहेत. त्यातील स्वातंत्र्यवीर सावरकरांशी संबंधित घटना आपण जाणून घेणार आहोत. बाकी माहिती पुढील भागात. आपल्याला जर ही माहिती आवडली असेल तर आवर्जून वीर सावरकर मिशनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.